नमस्कार, मराठी किचन विथ सवितामध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण ढाबा स्टाईल डाळ मेथी तडका बनवणार आहोत. अतिशय पौष्टिक व चवीला तितकीच अप्रतिम अशी आहे, त्यामुळे एक वेळ नक्की बनवून पहा. रोज तीस तीस डाळ खाण्यापेक्षा तुम्ही या पद्धतीने मेथी डाळ एकदा बनवून बघा. घरात लहानांपासून मोठ्यांना सर्वांनाच ही आवडेल. चला तर मग वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. डाळ मेथी तडका बनवण्यासाठी सुरुवातीला एका बाउलमध्ये मी अर्धा कप तुरीची डाळ घेतली आहे, तसेच पाव कप मी मूग डाळ सुद्धा घेतली आहे. त्याचबरोबर पाव कप मी चणा डाळ घेतली आहे. डाळी तुमच्या आवडीप्रमाणे कोणत्याही घेतल्या तरी चालतील किंवा तुम्ही मिक्स डाळी न वापरता तुरीची डाळ किंवा मुगाची डाळ तुमच्या आवडीनुसार घेऊ शकताय. आता या डाळीला दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्या, म्हणजे डाळीला असलेली पावडर निघून जाईल. डाळ धुवून झाल्यानंतर यात पाणी घालून अर्धा तास भिजत ठेवायची आहे. अर्ध्या तासात डाळ चांगली भिजते. हे पहा, अर्धा तासात डाळ चांगली भिजली आहे, छान फुलली आहे. आता यानंतर ही डाळ शिजवून घेऊया. त्यासाठी सुरुवातीला कुकरमध्ये मी अडीच कप पाणी घेतले आहे. या पाण्यामध्ये भिजवून घेतलेली डाळ घालूया. आता हाय फ्लेमवरती पाण्याला उकळी येऊन द्यायची आहे. हे पहा, पाण्याला चांगली उकळी आली की डाळीला असा फेस येतो. हा फेस चमच्याने काढून टाकायचा आहे. असे म्हणतात की हा फेस आरोग्यासाठी चांगला नसतो, त्यामुळे चमच्याने जमेल तेवढा तो काढून घेऊयात. यानंतर कुकरचे झाकण लावून याच्या मीडियम फ्लेमवरती दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. डाळ भिजवून घेतल्यामुळे दोन शिट्ट्यात ती पटकन मऊसूद अशी शिजते. त्याचबरोबर शिट्ट्या झाल्यानंतर गॅस बंद करा. कुकर पूर्ण थंड झाल्यावरच त्याचे झाकण उघडायचे आहे. हे पहा, डाळ छान मऊसूद अशी शिजली आहे. यातील चणा डाळ ही चांगली शिजली आहे. डाळ चांगली शिजल्यामुळे ती घोटून घेण्याची गरज नाही. इथे मी मेथीची भाजी निवडून स्वच्छ धुवून घेतली आहे. ती जमेल तेवढी बारीक चिरून घेतली आहे. साधारण एक कप मेथीची भाजी आहे. यानंतर मेथी डाळ बनवून घेऊया. त्यासाठी एका कढईमध्ये मी दोन चमचे तूप घेत आहे. तुम्ही तुपाऐवजी तेलही वापरू शकताय, पण तुपामुळे मेथी डाळ खूपच स्वादिष्ट अशी बनते. तूप गरम झाले की यात एक चमचा जिरे घालूया. जिरे चांगले तडतडले की यात अर्धा चमचा हिंग घालायचा आहे. घातल्यानंतर यात दोन मोठे चमचे बारीक चिरलेला लसूण घालूया. इथे मी लसणाच्या दहा ते बारा पाकळ्या अशा बारीक चिरून घेतल्या आहेत. लसूण मिनिटभर परतून घेऊया. गॅस लो टू मीडियम ठेवायचा आहे. लसूण मिनिटभर परतल्यानंतर यात बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. इथे मी दोन मध्यम आकाराचे कांदे असे बारीक चिरून घेतले आहे.
कांदा हलकासा सॉफ्ट होईपर्यंत परतायचा आहे, जास्त सोनेरी होऊन द्यायचा नाही. कांद्याचा रंग हलकासा बदलेपर्यंत परतून घ्या. हे पहा, कांदा छान परतला आहे, त्याचा रंग हलकासा बदलला आहे. कांदा छान सॉफ्ट सुद्धा झाला आहे. आता यानंतर यात दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घालायच्या आहेत. तसेच अर्धा इंच आलं ते सुद्धा असं बारीक चिरून घालायचे आहे. हिरवी मिरची व आलं आणखी मिनिटभर कांद्याबरोबर परतून घेऊया. हे सर्व साहित्य चांगले परतल्यावर यात बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. इथे मी दोन मध्यम आकाराचे टोमॅटो असे बारीक चिरून घेतले आहेत. आता यात मी अर्धा चमचा मीठ सुद्धा घालत आहे, म्हणजे टोमॅटो पटकन सॉफ्ट होईल. टोमॅटो चांगला पिकलेला घ्यायचा आहे, म्हणजे तो पटकन सॉफ्ट असा होतो. आता टोमॅटो चांगला सॉफ्ट होईपर्यंत परतून घेऊया. तुम्ही यावर झाकण ठेवूनही तो परतून घेऊ शकताय. गॅस मीडियम ठेवायचा आहे. हे पहा, टोमॅटो छान सॉफ्ट असा झाला आहे. असा होईपर्यंत तो परतून घ्यायचा आहे. टोमॅटो चांगला परतून झाल्यानंतर यात थोडेसे मसाले घालूया. अर्धा चमचा मी हळद घातली आहे. तसेच एक चमचा मी काश्मीरी मिरची पावडर घालत आहे. ही कमी तिखटाची पावडर आहे, यामुळे कलर चांगला येतो. त्याचबरोबर इथे मी एक चमचा धने पावडर घालत आहे. मसाला एकत्र करून चांगला मिक्स करून घ्या. आता गॅसची फ्लेम स्लो करा, म्हणजे मसाले करपणार नाहीत व हा मसाला आणखीन एक दोन ते तीन मिनिटे परतून घ्या. मसाले करपू नये म्हणून यात मी दोन चमचे पाणी घालत आहे. पाणी घातल्यानंतर मसाला चांगला दोन मिनिटे परतून घेऊया. आता या मसाल्याला चांगले तूप सुटेपर्यंत परतून घ्या. अगदी दोन ते तीन मिनिटात मसाला चांगला परतला आहे. हे पहा, कडेने तूप सुद्धा सुटले आहे. मसाला आता परफेक्ट असा परतून झाला आहे. आता यानंतर या मसाल्यात बारीक चिरून ठेवलेली मेथी घालूया. मेथी घातल्यानंतर ती मसाल्यांमध्ये चांगली मिक्स करून घ्यायची आहे व मेथी आणखी तीन ते चार मिनिटे मसाल्यात परतून घ्या, म्हणजे मेथीचा कडवटपणा थोडासा कमी होईल व मेथी चांगली सॉफ्ट सुद्धा होईल. हे पहा, मेथी चांगली परतली आहे. आता या मसाल्यात शिजवून घेतलेली डाळ घालूया. शिजवून घेतलेली डाळ घातल्यानंतर ती भाजीमध्ये चांगली मिक्स करून घ्या. आता मिक्स केल्यानंतर यात थोडेसे गरम पाणी घालायचे आहे, म्हणजे डाळ थोडीशी पातळ होईल. डाळीत पाणी घालताना गरम पाणीच वापरा. डाळ तुम्हाला किती पातळ हवी त्यानुसार पाणी घाला. आता ही डाळ आणखीन चार ते पाच मिनिटे स्लो टू मीडियम फ्लेमवरती शिजवून घ्यायची आहे. हे पहा, पाच मिनिटे झाली आहेत. डाळ चांगली उकळू लागली आहे.
आता शेवटी यात अर्धा चमचा गरम मसाला व थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. आता ही कोथिंबीर सुद्धा मिक्स करून घ्यायची आहे व आणखीन मिनिटभर ही डाळ शिजवून घेऊया. डाळ शिजली आहे. आता यानंतर डाळीसाठी एक तडका बनवूया. त्यासाठी एका पॅनमध्ये मी एक चमचा तूप घेत आहे. तूप चांगले गरम झाले की यात अर्धा चमचा जिरे घालत आहे. जिरे चांगले तडतडले की यात दोन हिरव्या मिरच्या व तीन सुक्या लाल मिरच्या घालायच्या आहेत. आता ही मिरची थोडीशी परतून घेऊया. यानंतर यात एक इंच आल्याचे काप घाला. आल्याचे काप थोडेसे परतून घ्या व नंतर गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद केल्यानंतर यात पाव चमचा मी काश्मीरी मिरची पावडर घालत आहे. मिरची पावडर थोडीशी हलवून घ्या व हा तडका डाळीवर घाला. या तडक्यामुळेच डाळीची चव आणखीन वाढते. अगदी धाब्यावर मिळते तशी ती चवीला लागते. तर तयार आहे गरमागरम मेथी डाळ तडका. ही डाळ भाकरी, चपाती किंवा भाताबरोबर खाऊ शकताय. त्याचबरोबर या डाळीसोबत दुसरी कोणतीही भाजी बनवण्याची गरज नाही. तुम्ही आजची रेसिपी जरूर ट्राय करा. रेसिपी कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसल्यास सबस्क्राईब करा व सोबतचे बेल आयकनही प्रेस करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.